प्रवेश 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 कुमटे येथील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना संचलित श्री सिद्धेश्वर पूर्व प्राथमिक प्राथमिक तसेच माध्यमिक आजच प्रवेश निश्चित करा निसर्गरम्य वातावरण सुसज्ज इमारत भव्य प्रशस्त क्रीडांगण वर्षभर राबवण्यात येणारे विविध उपक्रम पालक सभा गुणवत्ता वाढविण्यासाठी गुणवत्तापूर्ण चाचणी भारतीय संस्कृतीची ओळख करून देण्यासाठी वर्षभर राबवण्यात येणारे सण समारंभ राष्ट्रीय सण जयंती उत्सव विविध स्पर्धेचे उत्तम नियोजन दर्जेदार शिक्षण देणारी आमची शाळा श्री सिद्धेश्वर शाळा आम्ही गुणवत्ता बघून प्रवेश देत नाही तर प्रवेश देऊन विद्यार्थ्यांमध्ये दे गुणवत्ता निर्माण करतो विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास आजच प्रवेश घ्या आमच्या शाळेत प्रवेश मिळवण्यासाठी आजच संपर्क करा मोबाईल नंबर सत्याहत्तर एक्केचाळीस शून्य चार वीस शून्य सहा त्याचबरोबर अठ्ठ्याण्णव पन्नास तीस सत्याऐंशी चोवीस शहाण्णव सदोतीस तेरा तेरा एकोणसत्तर